दत्तवाड इथं पत्रकार दिन मोठ्या उत्साहात साजरा. सहा जानेवारी हा दिवस महाराष्ट्रात पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी एक अठराशे बत्तीस मध्ये बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण हे मराठीतील पहिलं वृत्तपत्र सुरू केलं. त्यामुळे त्यांच्या जन्मदिनानिमित्त हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. पत्रकार हा समाजाचा चौथा स्तंभ मानले जातात. ते जनतेच्या माहितीचा अधिकार राखण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. सत्य आणि निष्पक्ष वृत्त प्रसारण करून ते समाजाचं मार्गदर्शन करतात. त्यांच्या कामामुळे समाजात जनजागृती होते आणि अन्याय अत्याचाराविरुद्ध लढा उभा राहतो. प्रतिवर्षाप्रमाणे पत्रकार दिन दत्तवाड पत्रकार संघातर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी टाकळवाडी गुरुदत्त शुगरचे जनसंपर्क अधिकारी विकास चौगुले, ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक सौ स्नेहल वटकर जाधव, दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार राधा पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास उजाळा देण्यात आला. त्यानंतर मराठी वृत्तपत्राचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. ग्रामीण रुग्णालयातील रुग्णांना फळांचं वाटप करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून पत्रकारांना शुभेच्छा देऊन त्यांच्या पुढील कार्यात चालना दिली. यावेळी doctor Harshad Bhaskalle, doctor Manoj Methe, doctor Irfan Nadaf, doctor Rizwan Patel, doctor Killedar madam, Aditya Burande, Pradeep Chavan, Ganesh Pandharbade, क्षकिरण तंत्रज्ञ महेश देसाई, पत्रकार मुन्नाभाई नदाफ, मिलिंद देशपांडे, संजय सुतार, इसाक नदाफ, बाळासो कोकणे, त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालयातील सुरू कर्मचारी, ग्रामस्थ, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.